बारीक केलेला टमाटरचा पेस्ट घालणार आहोत आता. कढीपत्ता पण घालणार आहोत 7-8 पानं. हिंग घालून घेत आहे आता पाव चमचा.
थोडंसं पुन्हा उकडला की पाहून घेऊ आता आपण. उकडायचं आहे, त्या अगोदर आपण थोडंसं साखर घालणार आहोत चव येण्यासाठी, पाव चमचा. पुन्हा झाकण लावून घेऊ आपण. आपले 5 मिनटं झालेले आहे. छान 5-6 मिनटं छान शिजवून घेतलेलं आहे मी. हे बघा मस्तपैकी झालेलं आहे, असं प्लेन आणि छान असं पाणीच राहते, जास्त घट्ट राहत नाही. किती मस्त झालेलं आहे. बंद करून घेऊ गॅस आता आपण. आता आपण त्या रसममध्ये टाकायसाठी वडे बनवणार आहोत. छान टेस्ट लागते रसमला, छान चव येते आपल्या वड्याने, म्हणून त्यासाठी आपण वडे घालणार आहोत त्याच्यामध्ये. त्यासाठी उडदाची डाळ मी 5-6 घंटे भिजवून ठेवली होती.